नमस्कार, आज आपण मेथीची भाजी आणि कांद्याच्या पातीचा खमंग असा पराठा बनवणार आहोत. तर त्यासाठी मी ते एक अख्खी मेथीची पेंडी घेतलेली आहे. स्वच्छ निवडून स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेले आहे. त्यामध्ये तिखटासाठी एक पाच मिरच्या, थोडीशी कोथिंबीर, एक अख्खी लसणाची कुळी आणि दोन चमचे जिरे, थोडीशी धनेपूड, थोडीशी हळद घालून चवी चवीनुसार त्यामध्ये आपण मीठ घालून घेणार आहोत. आणि त्या त्यानंतर आपण त्यामध्ये थोडेसे पाणी ॲड करूयात. पाणी ॲड केल्यानंतर हे सर्व मिश्रण आपण मिक्सरला बारीक करून घेऊयात. मिश्रण मिक्सरला बारीक करून घेतल्यानंतर तुम्ही पाहू शकता आपल्याला एकदम पातळही नाही आणि एकदम घट्टही नाही, अशी सरसरीत पेस्ट तयार करून घ्यायची आहे. आता आपण पराठ्यासाठी कणिक मळून घेऊयात. त्यासाठी इथे मी तीन वाटी गव्हाचे पीठ घेतलेले आहे. त्यामध्ये कोमट असे तेल घातलेले आहे. जास्त गरमही नाही जास्त थंडही नाही. त्यानंतर आपण ह्यामध्ये थोडासा ओवा अगदी बोटाने चोळून घालायचा आहे, त्यामुळे कसा खमंग असा वास येतो. नंतर चवीपुरते थोडेसे पुन्हा एकदा मीठ घातलेलं आहे. थोडीशी बारीक चिरलेली कांद्याची पात आणि मगाशी बनवून घेतलेली आपण पेस्ट त्यात ॲड करणार आहोत. आता हे मिश्रण आपल्याला पाणी न घालता मळून घ्यायचे आहे. सर्वप्रथम आपण हाताला थोडेसे तेल लावून घेऊयात, कारण की मिरचीचा हाताला भगभगणार नाही म्हणून. त्यानंतर आता तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे आपली कणिक तयार झालेली आहे. तुम्हाला जर पाण्याची आवश्यकता वाटली तर तुम्ही थोडे पाणी वापरून कणिक सैल अशी मळून घेऊ शकता. दहा मिनिटांनंतर आपली कणिक चांगली भिजलेली आहे. अशा प्रकारे मी गोळे तयार करून घेऊन छोटे छोटे पराठे करून घेणार आहे. हलक्या हाताने पराठा लाटून घेऊयात आणि पराठा मंद आचेवरती चांगला खमंग असा भाजून घेऊयात. आपला तवा गरम झालेलाच आहे, त्यावरती थोडंसं बटर घालून घेऊयात. बटर चांगलं एकसारखं लावून घेऊयात तव्याला. त्यानंतर आपण लाटून घेतलेला पराठा त्यावरती घालूयात. पराठा खमंग असा भाजून घ्यायचा आहे आपल्याला. भाजताना गडबड करायची नाही, जास्त करपूनही द्यायचा नाहीये पराठा, त्यामुळे गॅस असा आपल्याला मंदच ठेवायचा. दोन्ही बाजूने चांगलं बटर लावून घेऊयात. पराठा आपला चांगला खमंग असा भाजून घेऊयात. तुम्ही पाहू शकता पराठा किती खमंग असा दिसत आहे. अशा प्रकारे आपला पराठा तयार झालेला आहे. पराठ्यांची चव वाढवण्यासाठी मस्तपैकी तिखट मीठ घातलेलं दही, गरम गरम पराठे आणि मसाले कांदा हे सगळं कॉम्बिनेशन एकदम भारीच लागतं. तर तुम्हाला मी मसाले कांद्याची लिंक खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, नक्की पहा आणि recipe कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. धन्यवाद. आता पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. सोनमीस किचनला सबस्क्राईब करायला विसरू नका.